नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत स्किनशाईन क्रीमबद्दलची संपूर्ण माहिती, जी की एक ब्लिचिंग एजंट म्हणून काम करते. त्याच पद्धतीने ही क्रीम आपल्या चेहऱ्याला उजळ बनवण्यास मदत करते. आपल्या चेहऱ्याचे जर डिस्कलरेशन झाले असेल तर ते दूर करण्यासाठी काम करते. तसेच त्वचेवरील काळवंडलेली त्वचा दूर करते. तसेच डोळ्याखालील जर काळवटपणा आला असेल तर ते दूर करण्यास सुद्धा मदत करते. जर त्वचेवर फोड आले असल्यास, फोडाचे डाग उठल्यास किंवा त्वचा लालसर पडली असल्यास तर हे सगळं घालवण्याचे काम skinshine cream करते. तर जर ही क्रीम अतिप्रमाणात वापरली तर ह्याच क्रीमचे तुम्हाला काही दुष्परिणाम देखील दिसून येऊ शकतात. तर ते कोणते? तर त्वचा काळी, निळी, लालसर अशी पडणे, तसेच त्वचेवर क्रॅक येणे, त्वचा खाज सुटणे, तसेच त्वचेवर फोड येणे, तसेच त्वचा सुजणे, तर अशा प्रकारचे तुम्हाला काही दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. त्यासाठी ही क्रीम वापरताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या. खास करून ज्यांना त्वचेची ॲलर्जी आहे त्यांनी ही क्रीम वापरू नयेत. तसेच गरोदर स्त्रियांनी आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी ह्या क्रीमचा वापर करताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या. तसेच आता आपण पाहूया skinshine cream नेमकं कशा पद्धतीने आपल्या चेहऱ्यावर किंवा आपल्या त्वचेवर काम करत असते. तर स्किनशाईन क्रीममध्ये टोटल 3 ड्रग आहेत. तर ते म्हणजे हायड्रोक्युनिन 2%, तसेच मोमेटाझॉन 0.01% आणि ट्रिटिनियॉन 0.025% असे 3 ड्रग आहेत जे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या त्वचेवर काम करत असतात. तर हायड्रोक्युनॉन हा जो ड्रग आहे तो एक आपल्या त्वचेवरील डिस्कलरेशन दूर करण्याचे काम करते, म्हणजेच त्वचेला उजळ बनवण्याचे काम करते, पिगमेंटेशन दूर करण्याचे काम करते. तर दुसरा मोमेटॅझोन. तर मोमेटॅझोन हा जो ड्रग आहे तो एक स्टेरॉइडल ड्रग आहे जो की आपल्या त्वचेवरील काही केमिकल मॅसेंजर्सना ब्लॉक करण्याचे काम करते. म्हणजे जसं की त्वचा लालसर होणे, त्वचेवर सूज येणे, त्वचा खाजवणे या प्रकारे. आणि ट्रिटिनियॉन हा जो ड्रग आहे तर तो vitamin A drug form करतो आणि ही प्रक्रिया फास्ट होण्यासाठी मदत करतो. तर अशा पद्धतीने skinshine cream आपल्याला आपल्या त्वचेवर काम करत असते. तर ही क्रीम करत असताना अगदी काळजीपूर्वक वापरायची आहे. जसं की मी तुम्हाला म्हटले की तुम्ही ही क्रीम वापरत असताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या. काही तुम्हाला खबरदारी घ्यायची आहेत ही क्रीम वापरताना, जसं की ही क्रीम वापरण्या अगोदर आपले हात आणि त्वचा स्वच्छ धुतलेली असली पाहिजे, तेव्हाच आपण क्रीम अप्लाय करू शकतो. त्यानंतर क्रीम अप्लाय केल्यानंतर तुम्हाला उन्हात सूर्यप्रकाशात जायचं नाही, तसंच गॅसच्या ऊर्जेसमोर देखील जायचं नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला चेहरा बर्न होण्याची शक्यता असते. शक्यतो ही क्रीम रात्रीच्या वेळेस अप्लाय करावी. तसेच डॉक्टर जसं तुम्हाला सांगतील दिवसातून 1 ते 2 वेळा किंवा एक ठराविक टाईम देतील त्या पद्धतीनेच तुम्ही ह्या क्रीमचा वापर करायचा आहे. जर अतिप्रमाणात केला तर तुम्हाला निश्चितच दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. जसे की मी मगाशी सांगितलं, चेहरा लालसर होणे, चेहऱ्यावर चट्टे उठणे, चेहरा खाजवणे, सूज येणे अशा पद्धतीचे. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन या क्रीमचा वापर करा आणि अतिशय काळजीपूर्वक क्रीमचा वापर करा. तर आता आपण पाहूया ह्या क्रीमसारखेच मार्केटमध्ये अवेलेबल असणारे अजून काही ब्रँड. तर स्किनशाईन क्रीमसारखाच इनशाईन क्रीम म्हणून आहे, तसेच ग्लो केअर क्रीम म्हणून आहे, ग्लोकॉर म्हणून क्रीम आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे ब्रँड्स तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होतील, तर ते देखील तुम्ही वापरू शकता. तर हीच होती स्किनशाईन क्रीमबद्दलची संपूर्ण इन डिटेलमध्ये माहिती. जर तुम्हाला या क्रीमबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.